नमस्कार, आज आपण Thapat Vadi बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओला नारळसुद्धा घेऊ शकता, खिसून घेतलेलं आहे हे. आणि इथे दहा सात आठ मिरच्या आहेत. याचा आपण मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करून घेणार आहोत. आणि कोथिंबीर आणि खोबरं हे वर गार्निशिंगसाठी आहे. आता आपण पीठ बघूया. इथे मी या वाटीने दोन वाटे पीठ घेतलेलं आहे. जेवढ्या वाट्याने पीठ घेतले त्याच वाट्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे मी पीठ चाळून घेणार आहे. हे पहा, मी इथे पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ यासाठी चाळायचे की आपण जेव्हा पीठ हाटतो त्यावेळेस त्यात गुटळ्या होणार नाहीये, त्यासाठी आपण चाळून घेणार आहोत. आणि इथे मिरचीचा ठेचा आपण वाटून घेतलेला आहे. मिरची वाटताना थोडीशी कोथिंबीर घातली म्हणजे आणखीन छान हिरवं दिसेल ते. आता आपण फोडणी घेऊया. फोडणीसाठी मी तेल घेणार आहे दोन चमचे. आता इथे मी गॅस तापत ठेवलेला आहे. कढई तापत ठेवली आहे इथे गॅसवर. आता आपण यात तीन चमचे तेल घेणार आहोत. दोन ते तीन चमचे तेल घ्या, कारण मी पीठ दोन वाट्या घेतलेला आहे. आता मी यात मोहरी घालते, जिरे, हिंग घालायचे एक अर्धा चमचा. आता आपण वाटलेल्या मिरचीचा जो ठेचा आहे तो घालणार आहोत. इथे मी दीडच चमचा घेतलेला आहे कारण मिरची खूप तिखट आहे. आता हा ठेचा छान परतून घ्यायचा. इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर टाकली. आता आपण यात हळद टाकणार आहोत. एक अर्धा चमचा हळद टाकली. आता ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. हे पहा, मी वाटी पूर्ण भरलेली नाहीये.
आता आपण यात चवीनुसार मीठ टाकूया. इथे मी अर्धा चमचा टाकते मीठ, अर्धा ते थोडंसं वर. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आपण यात पीठ टाकणार आहोत. इथे पाण्याला उकळा आलेला आहे चांगला. आता मी यात पीठ टाकते. पीठ टाकत टाकतच हटायचं आहे. असं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही खालीच पाण्यात पीठ कालवून घ्या आणि हटा, तशी पण करता येते. हे पहा, मी जेवढं पाणी घेतलेलं होतं ते अगदी बरोबर प्रमाणात पडलेलं आहे आणि एक गुठळी पण झालेली नाहीये. पण तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही खालीच पीठ कालवा आणि ते उकळीच्या पाण्यात सोडा. आता आपण याला एक चमचाभर तेल टाकून थोडंसं वाफून घेणार आहोत. इथं पाच ते दहा मिनिट मी वाफून घेणार आहे बारीक गॅसवर. पीठ वाफेपर्यंत मी ताटाला तेल लावून घेते. ज्या ताटावर आपल्याला वडी थापायची त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. हे पहा, आपले पीठ वाफून झाले आहे. आता आपण याला थापायला घेऊया. इथे मी पीठ सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण याला पाण्याचा हात किंवा तेलाच्या हाताने गरम गरमच थापायचं आहे. जर हाताला पोळत असेल तर तुम्ही याप्रमाणे प्लेट घेऊन याला पाणी लावून किंवा तेल लावून तुम्ही या प्रकारे थापू शकता. फुलपात्र किंवा काही घेतलं तरी चालेल. आता आपण वडी पूर्ण थापून घेऊया. हे पहा, आपली आता वडी थापून झालेली आहे. हे थापत असतानाच आपण याच्यात कोथिंबीर आणि खोबरं टाकणार आहोत, म्हणजे त्यात ते व्यवस्थितशीर बसेल. याच्यावर काही जण खसखस सुद्धा टाकतात. खसखस भाजून घेऊन टाका, टाकायची असेल तर. Thapat Vadi ही महाळाच्या महिन्यातच केली जाते, पण तसं काही नाहीये. आपल्याला जेव्हा खावीशी वाटेल किंवा घरात एखादी भाजी नसेल तरी सुद्धा आपण thapat vadi करून खाऊ शकतो. याची रस्सा भाजी पण करतात, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. हे पहा, छान अशी thapat vadi आपली तयार झालेली आहे. आता आपण याच्या कापणीसारख्या वड्या पाडून घेऊया.
काही ठिकाणी याला पाटवडी पण म्हणतात. हे पहा, थापट thapat vadi आपली तयार आहे. मी थोडीशी जाड साईज ठेवलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर पण तुम्ही पातळ करू शकता. हे पहा, एकदम अशी मऊसूद झालेली आहे, कोरडी पण नाही आहे आणि गुठळ्या पण आपल्याला मगाशी पीठ हटताना दिसत नव्हत्या आणि यात पण दिसत नाहीयेत. पारंपरिक पद्धतीची thapat vadi खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.